Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, आज आम्ही तुम्हाला या सृष्टीच्या एका सत्याची ओळख करून देणार आहोत. या सृष्टीचे, या निसर्गाचे एक असे सत्य तुम्हाला सांगणार आहोत. ते सत्य जर तुम्ही लक्षपूर्वक ऐकलात आणि त्या पद्धतीने तुमच्या वागण्यात, तुमच्या विचार करण्यामध्ये तुम्ही जर बदल केला तर तुमच्या जीवनात घडणारे चमत्कार हे तुम्ही स्वतःच अनुभव कराल. बाळांनो, तुम्ही पाहिलेले असेल की या पृथ्वी तलावरील सर्व नद्या त्यांचे पाणी घेऊन समुद्राकडे जातात, त्यांचे पाणी समुद्राला देतात. समुद्र हा पहिल्यापासूनच पाण्याने भरलेला असतो. समुद्राकडे पहिल्यापासूनच भरपूर पाण्याचा साठा असतो. तरी देखील या सर्व नद्या समुद्रालाच येऊन मिळतात. या नद्या कधीच वाळवंटाला येऊन मिळत नाहीत. या वाळवंटाला पाण्याची तर खूप गरज असते, तरी देखील ज्याच्याकडे आधीपासूनच पाणी आहे त्याच्याकडेच या नद्या वाहत जातात, त्याला पाणी देतात. त्याचप्रमाणे बाळांनो, तुमच्या घरात जर एखादे श्रीमंत पाहुणे येणार असतील किंवा एका श्रीमंताच्या घरी तुम्हाला एखाद्या कार्यक्रमासाठी आमंत्रित केले असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी महागडीच भेटवस्तू घेऊन जाता. भले तुमच्याजवळ तेवढे पैसे जरी नसले तरी काहीही करून त्यांच्यासाठी तुम्ही महागडीच भेटवस्तू घेता. आणि जेव्हा तुम्ही रस्त्यावरील गरीब व्यक्तींना पैसे देता तेव्हा पैसे देताना तुम्ही दोन रुपये, पाच रुपये किंवा जास्तीत जास्त दहा रुपये देता. बाळा, आम्ही जे बोलत आहोत ते बरोबर आहे ना?
आणि हाच या ब्रह्मांडाचा नियम आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही हे लक्षात घ्या की या ब्रह्मांडातील सर्व शक्ती, या चांगल्या गोष्टी, पैसा, संपत्ती, यश या सर्व सिद्धी त्यांच्याकडेच जातात, त्यांच्याकडेच आकर्षित होत असतात जिथे पूर्णता आहे, जिथे सर्व काही आहे. या सर्व गोष्टी तिथे जात नाहीत जिथे अपूर्णता आहे, जिथे त्या गोष्टींचा अभाव आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, स्वतःची किंमत जाणा, ती वाढवा, स्वतःवर प्रेम करा, नेहमी चांगला विचार करा, सकारात्मक विचार करा, सकारात्मक बोला, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. ज्यावेळेस तुम्ही रोज स्वतःला सांगाल तसेच तुम्ही बनत असता. माझ्याजवळ सर्व काही आहे, सर्व सुखसंपत्ती, यश, मानसन्मान सर्व काही माझ्याजवळ आहे आणि ते मला मिळत आहे. मी खूप सुखी आहे, यशस्वी आहे. अशा सुखद भावनांमध्ये तुम्ही जर जगत असाल, असा सकारात्मक विचार तुम्ही जर दररोज करत असाल तेव्हाच त्या सर्व गोष्टी तुमच्याकडे येतील, तुमच्याकडे आकर्षित होत असतात, हे लक्षात ठेवा. कारण त्या सर्व गोष्टी तुमच्या सत्यात सध्याच्या परिस्थितीमध्ये जरी तुमच्याकडे नसल्या तरी त्या सर्व गोष्टी तुमच्या विचारांमध्ये आहेत. त्यामुळेच त्या सर्व गोष्टी तुमच्याकडे आकर्षित होतात, तुमच्याकडे येतात, हे लक्षात घ्या. आणि जर का तुम्ही नेहमी तुमच्या नशिबाला दोष देत, रडत, दुःखात जीवन जगत असाल, नेहमी नकारात्मकच विचार करत असाल तर तुम्ही त्या वाळवंटाप्रमाणे बनता. तुमच्याकडे कधीच तुम्हाला आवश्यक असणाऱ्या गोष्टी पोहोचू शकणार नाहीत, तुमची स्वप्ने तुम्ही पूर्ण करू शकणार नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हीच विचार करा, तुमच्या स्वतःचे तुम्ही स्वतः परीक्षण करा की तुम्ही समुद्र आहात की वाळवंट आहात. जसे स्वतःबद्दल तुम्ही विचार कराल तेच तुमच्याजवळ येत असते, तसेच तुम्ही बनता, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, तुमची स्वप्ने जर तुम्हाला पूर्ण करायची असतील, तुम्हाला यशस्वी सुखासमाधानाचे आयुष्य जर तुम्हाला जगायचे असेल तर समुद्रासारखे बना.
स्वतःचे स्वप्न पूर्ण झाल्याच्या फिलिंगमध्ये तुम्ही राहा. नेहमी आनंदी समाधानी राहा, मग तेच तुमच्याकडे परत येईल हे लक्षात ठेवा. बाळांनो, आम्ही तुमची आई आहोत. आमची सर्व बाळे ही चांगलीच राहावीत, सुखा समाधानात राहावीत, त्यांची सर्व स्वप्नेही पूर्ण व्हावीत हीच आमची इच्छा आहे. कारण आमचे आमच्या सर्व बाळांवर खूप प्रेम आहे. त्यामुळे बाळांनो, आजच्या या संदेशाला, तुमच्या या आईच्या या संदेशाला तुम्ही दुर्लक्ष करू नका. तुमच्या जीवनात, तुमच्या मनामध्ये हा संदेश तुम्ही बिंबवून नेहमी सुखात, आनंदात, समाधानामध्ये तुमचे जीवन जगा. नेहमी प्रयत्न करत राहा, मेहनत करत राहा, तेव्हाच यश तुमच्याकडे धाव घेईल हे लक्षात ठेवा. बाळांनो, सकारात्मक विचार करा, आनंदी विचार करा, तेव्हा सर्व सकारात्मक गोष्टी, आनंद तुमच्याकडे आकर्षित होणार आहे. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल, मनापासून विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, वेळ ही खूप महत्त्वाची आहे. वेळेकडे दुर्लक्ष करू नका. जर का गेलेल्या वेळेतील एकही सेकंद जर तुम्ही परत आणू शकत असाल तरच तुम्ही कितीही वेळ वाया घालवला तरी चालेल, तुम्ही टाइमपास केला तरी चालेल. आणि जर का तुम्हाला वेळेचे महत्त्व कळलेले असेल, वेळ ही किती मौल्यवान आहे हे जर तुम्हाला कळले असेल तर तुमच्या एक एक सेकंदाचा पूर्ण वापर करून घ्या. तुमचा एक एक सेकंद तुमच्या योग्य त्या कामामध्ये लावा, तुमच्या प्रगतीमध्ये लावा. तुम्ही तुमचा आत्ताचा हा मौल्यवान वेळ, हे मौल्यवान सेकंद वाया घालवू नका. नको त्या गोष्टीत टाइमपास करू नका. वाईट गोष्टींचा फक्त विचार करण्यात वाया घालवू नका. आज जर तुमचा मोलाचा वेळ असाच नको त्या कामात, नको त्या गोष्टींचा विचार करण्यात तुम्ही वाया घालवाल, वेळेकडे दुर्लक्ष कराल, वेळेला तुम्ही जर कमी महत्त्व द्याल तर पुढे जाऊन तुमची वेळ तुमच्याकडे दुर्लक्ष करेल, तुम्हाला कमी महत्त्व देईल.
चमत्कार देखील त्यांच्याच आयुष्यात घडतो जे पूर्ण मनापासून प्रयत्न करतात, मेहनत करतात, हे लक्ष. त्यामुळे बाळांनो, जर तुमचे भविष्य, तुमचा वर्तमान तुम्हाला चांगला, सुखाचा, यशोमय करायचा असेल तर वेळीच जागे व्हा. तुमच्या प्रत्येक मौल्यवान सेकंदाला तुमच्या प्रयत्नामध्ये लावा. आम्हीही त्यांचीच मदत करत असतो जो त्याचे कर्म, त्याचे काम हे प्रामाणिकपणे आणि पूर्ण निष्ठेने करत असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, तुमचा वेळ वाया घालवू नका. मेहनत करा, प्रयत्न करा, तुमचे सर्व चांगलेच होणार. भिवू नका. तुमचे कर्म तुम्ही नेहमी चांगले करत राहा. वेळेचा सदुपयोग करा. वेळेला तुमच्या चांगल्या कर्मामध्ये लावा, मग तुमचे सर्व चांगलेच होणार, तुमचे भलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.